नमस्कार मित्रांनो, the Kanta's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. सर्वप्रथम इथे गाजर पील करून आणि स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर एका क्लीन कपड्याने याला आपण ड्राय करून घेऊया. मी इथे 6 ते 7 गाजर घेतले, ज्यापासून आपल्याला 6 कप किसलेलं गाजर मिळेल. काही जण मिक्सरमध्ये पण काढतात, बट किसल्याने कसं गाजरला एक टेक्स्चर येतो जो की आपल्याला मिक्सर ग्रेटेडमध्ये नाही मिळणार. तुम्ही बघू शकता इथे की आपलं गाजर छानपैकी ग्रेट झालं आहे आणि यानंतर आपण आता खोया पण ग्रेट करून घेऊया. इथे मी जवळपास 100 ग्रॅम्स खोया घेतला आहे, ज्याला आपण गाजरसारखेच ग्रेट करून घेऊया. या 100 ग्रॅम्सपासून आपल्याला जवळपास 1 वाटी किसलेला खोया भेटेल. तुम्ही आता बघू शकता हा मस्तपैकी खोया आपला रेडी आहे. चला तर आपण गाजर हलवा तयार करायला स्टार्ट करूया. इथे मी ग्रेटेड गाजर घेतले 6 ते 7 वाटी. त्यानंतर साखर घेतली अर्धा कपपेक्षा कमी. 4 टेबलस्पून मी तूप घेतलं आहे. 1 कप किंवा त्यापेक्षा कमी खोया घेऊ शकता. थोडे ड्रायफ्रूट्स आणि एलची पूड. इथे मी हलवा इन्स्टंट पॉटमध्ये बनवते आहे, बट तुम्ही पॅन किंवा कढईमध्ये पण करू शकता. आपण पहिले इथे पॉट गरम करून घेऊया आणि एकदा पॉट गरम झाला की त्यामध्ये 4 टेबलस्पून आपण तूप ॲड करूया आणि त्यासोबतच आता गाजर आपण ॲड करूया. मी इथे सगळं गाजर ॲड करून घेतलं आहे. तुम्हाला जर मिक्स करायला त्रास होत असेल किंवा थोडं डिफिकल्ट जात असेल तर तुम्ही ते थोडं थोडं करून पण ॲड करू शकता. स्टार्टिंगला मी इथे टेम्परेचर मीडियमवर ठेवलं आहे, बट एकदा पॉट किंवा आपली कढई गरम झाली की त्यानंतर आपण टेम्परेचर लो करूया, नाहीतर आपला गाजर खाली जळायला लागेल. आपल्याला इथे कंटिन्युअस स्पॅटुलाने असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही. गाजर मिक्स करताना मेक शुअर असा स्पॅटुला आपण नेहमी खालीवर मुवमेंट्समध्येच आपण मिक्स करूया, नाहीतर कसं होईल की काही भाग कच्चा राहून जाईल आणि तो प्रॉपरली कुक होणार नाही. मी इथे याला ऑलमोस्ट 15 ते 20 मिनटं कुक केलं आहे, ॲज माझी क्वांटिटी खूप जास्त होती. तुम्ही याला कमी वेळ पण करू शकता, बट मेक शुअर की तुमचं गाजर एकदम सॉफ्ट कुक झालं आहे नाही आणि त्याच्यामध्ये क्रंचीनेस बिलकुल नाही आहे. तुम्ही बघू शकता गाजर आपल्याला स्टार्टिंगला किती जास्त क्वांटिटीमध्ये वाटत होते, बट आता एकदा कुक झाल्यावरती इतकं कमी क्वांटिटी राहिली आहे. इथे आपण याला थोडा वेळ असंच कुक होऊ देऊया आणि गाजरला पाणी सुटायला लागलं आहे की आपल्याला मॉइश्चर पूर्णपणे निघेपर्यंत याला छानपणे कुक होऊ द्यायचं आहे.
सो याला मी कंटिन्युअस हलवत राहते आहे, नाहीतर ते जळायला लागतं आहे. सो आता आपण आपली फ्लेम लोवरती राहू दिली आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही. सो गाजरला इथे आता थोडा सॉफ्टनेस येतो आहे आणि त्यातलं जे पाणी होतं ते आटायला पण लागलं आहे. सो याला आपण थोडा वेळ अजून असंच कुक होऊ देऊया आणि जवळपास अजून 5 मिनटं याला कुक होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला पाणी सुटतं आहे. सो मी याला कंटिन्युअस हलवत राहते जेणेकरून हे पाणी आटत राहील. सो आपलं आता गाजर प्रॉपरली कुक होऊन एकदम मस्तपणे ड्राय झालं आहे आणि इथे एकदा आपण याला चेक पण करून घेऊया की हे प्रॉपरली कुक आहे की नाही. सो तुम्ही बघू शकता हे प्रॉपर एकदम सॉफ्ट टेक्स्चरमध्ये झालं आहे. सो यामध्ये आपण थोडंसं दूध ॲड करूया. मी इथे जवळपास अर्धा कप दूध घेतलं आहे, तुम्ही थोडं कमी जास्त पण करू शकता. आता एकदा दूध ॲड केल्यानंतर याला आपण स्पॅटुलाने परत एकदा छानपैकी मिक्स करून घेऊया. हे असं प्रॉपरली मिक्स झाल्यानंतर ह्याला 5 मिनटं तरी कुक होऊ द्या. दूध ॲड केल्यानंतर यामध्ये थोडंसं मॉइश्चर आलं आहे. सो आपल्याला ते प्रॉपरली ड्राय होईपर्यंत याला हलवत राहायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला साखर आणि खोया ॲड करायचा आहे. आता हे मिक्सचर छानपणे रेडी झालं आहे, तर यामध्ये आपण आता खोया ॲड करूया. इथे मी पूर्ण 1 कप यूज केला आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त पण यूज करू शकता. सो एकदा खोया ॲड केल्यानंतर याला परत स्पॅटुलाने छानपणे मिक्स करून घेऊया. इथे अजून एक गोष्ट ॲड करायची म्हणजे खोया हा ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे खोया नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही बिना खोयाचं पण छानपणे हलवा तयार करू शकता. सो तुम्ही बघू शकता इथे आपला खोया मस्तपणे मेल्ट झाला आहे. आपण याला थोडा वेळ अजून मिक्स करत राहूया. आता यामध्ये मी साखर ॲड करते आहे. सो स्टार्टिंगला मी थोडे थोडे करून ॲड करणार आहे. सो तुम्ही यामध्ये तुमच्या चवीनुसार साखर ॲड करा, जेणेकरून हे जास्त गोड नाही होणार. एकदा साखर ॲड केल्यानंतर याला आपण छानपणे परत मिक्स करून घेऊया.
तुमची साखर जर जाड असेल तर ती पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत त्याला कुक करत राहा. जर तुम्ही पिठी साखर घेतली असेल तर थोडं स्टर केल्यानंतर पण ते मिक्स होऊन जाईल. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. इथे मी थोडेसे काजू बदाम, मनुके आणि इलायची पूड घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पिस्ता पण ॲड करू शकता. एकदा ड्रायफ्रूट्स ॲड केल्यानंतर याला तर एकदम परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. आपला गाजरचा हलवा एकदम छानपणे एकदम सॉफ्ट झाला आहे आणि तसा तर रेडी दिसतोय, पण याला आपण अजून 5 मिनटं तरी कुक होऊ देऊया. हा गाजरचा हलवा प्रॉपरली कुक झाला आहे की नाही हे बघण्यासाठी याला थोडेसे बाजूला काढून आपण हाताने याला प्रेस केले तरी हा कळेल की जर सॉफ्ट असेल तर हा प्रॉपरली कुक झाला आहे. जर यामध्ये थोडंसं क्रंचीनेस किंवा थोडं हाताला थ्रेड्स लागत असेल तर याला थोडा वेळ अजून कुक होऊ द्या. आपल्याला हलवा जास्त ड्राय पण नाही होऊ द्यायचा आहे. सो तुम्ही आता फ्लेम थोडी लो केली तरी चालेल. याला आपण असं लो फ्लेमवरतीच स्लोली कुक करत राहूया. Gajar Halwa बनवणे खूपच पेशन्सवाले डिश आहे. यामध्ये तुम्हाला खूप पेशंटली याला असे 20 मिनटं तरी मिक्स करत राहायचं आहे. सो मला साखर थोडी कमी वाटत होती, सो मी यामध्ये बाकीची उरलेली सगळी साखर ॲड करते आहे. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं स्वीटनेस आवडतं तसं तुम्ही त्यामध्ये साखर ॲड करा. एकदा याला आपण छानपणे थोडंसं परत मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ अजून शिजू देऊया. सो आपला गाजरचा हलवा एकदम छानपणे असा रेडी आहे आणि आता याला आपण चला प्लेटिंग करूया.
सो आपली भन्नाट अशी विंटर स्पेशल Gajar Halwa रेडी आहे. मस्त अशा टेस्टी डिशेस आणि रेसिपीजसाठी the Kanta's किचनला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. तर चला तर भेटूया पुढच्या रेसिपीजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.